aheri तालुक्यातील एक मोठी बातमी पुढे येत आहे. आलापल्ली वनविभागाअंतर्गत समाविष्ट असलेल्या aheri वनपरिक्षेत्रातील bori बिटात मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड व तस्करी होत असल्याची माहिती मिळताच आलापल्लीच्या उपविभागीय वनाधिकाऱ्यांनी आज 2 मार्चला दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास प्राणहिता व दीना नदीच्या संगमावरील कुलता रीठ येथे कारवाई केली. यावेळी हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मात्र कारवाई दरम्यान सागवान तस्कर तिथून पसार झाले आहेत. या कारवाईमुळे सागवान तस्करांचे धाबे दणाणले आहेत. आलापल्ली वनविभागातील aheri वनपरिक्षेत्रात समाविष्ट असलेल्या bori येथील बिटात गेल्या अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड व सागवान तस्करी सुरू आहे. मात्र bori बिटातील वनाधिकारी व कर्मचारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांमधून केला जात आहे. या पार्श्वभूमीवर आलापल्लीचे उपविभागीय वनाधिकारी निलेश देवगडे यांनी याची गंभीरतेने दखल घेतली आणि आज 2 मार्चला भर दुपारी सापळा रचला. त्यानुसार प्राणहिता व दीना नदीच्या संगमावरील कुलता रीठ येथे सागवानाचे मोठमोठे लाकूड कापण्यात येत असलेल्या ठिकाणी धाड टाकली. यावेळी आरोपी सागवान तस्कर तिथून पसार झाले. मात्र वनाधिकाऱ्यांनी मोठा सागवान साठा जप्त केला. आलापल्लीचे उपविभागीय अधिकारी निलेश देवगडे यांच्यासह क्षेत्रसहाय्यक योगेश शेरेकर, शामराव देवकते, मालू कुडियामी, दामोदर चिव्हाणे, पातानील नंदकिशोर खोब्रागडे, बंडू रामगिरवार, गोपाल आत्राम, नानाजी सोयाम आदींच्या चमूने ही कारवाई केली. त्यामुळे या भागातील अवैध वृक्षतोड करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. bori बिटात झालेल्या अवैध वृक्षतोडीस जबाबदार कोण असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. अनिल गुरनुले, जय विदर्भ न्यूज, bori.